नमस्कार, कसे आहे तुम्ही सगळे? आणि आम्ही पण सगळे छान आहोत. पण आमच्या थोडेसे एका आजीची तब्येत जरा अशी तशी झाली होती आणि परवा मी कार्यक्रमाला गेले होते, तुम्ही तो व्हिडिओ पण बघितला असेल. आणि खूप छान सांगलीकरांनी स्वागत केलं तिकडं आपलं आणि बऱ्याचशा महिलांनी पुढे येऊन मदतही केली. खरंच खूप त्या महिलांना धन्यवाद. आणि आपल्या शोध वृद्धाश्रमातल्या आजी लोकांचे खूप सारे आशीर्वाद आहेत त्यांच्या पाठीशी, कारण त्यांनी खूपच छान तिकडं स्वागत केलं आणि शब्द निशब्द करून सोडलं. आणि पूनमताई, तुम्हाला तर खरंच खूप खूप धन्यवाद की तुम्ही तिकडं बोलवून एक सगळ्याच महिलांना संधी दिली. तर काल व्हिडिओ ह्यामुळे आलेला नाही आहे की आपली सुशीला मावशी तिची तब्येत थोडीशी डाऊन झाली होती. तर चला आता आपल्या आजी लोकांना भेटूया. आज सांगू शकत नाही किती वाजल्यापासून मी, कुंभार, भामा आम्ही सगळे जागे आहोत. तर आत्ता सध्या सुशीला मावशीचं ही कंडिशन आहे आणि ती काय करते ती तिलाच माहिती नाही आहे. सकाळी तिला दोन फिट आल्यात पहाटे पाच वाजता आणि आम्ही आत्ता तिला डायपर वगैरे घातलेलं आहे. सगळं घाण केलं होतं आहे का नाही, लघवी संडास सगळं.
सगळं काम केलं.
आता तिला व्यवस्थित पाण्यात नाही नेलेलं आम्ही, कारण पाण्यापासून लांब ठेवावं लागतं फिट येणाऱ्या माणसांना. गोळ्या तिला खूप भारी गोळ्या आहेत चांगल्या डॉक्टरांच्या, त्याच्यावर तिला गोळ्या आपण देऊ शकत नाही सांगितलेलं आहे डॉक्टरांनी. आणि काय आता बोलू काय कळतच नाही. सुशीला मावशी बरी आहे का? हा तू बरी आहे का? हा आता आम्ही अर्धा तास झालं तिला झटतोय आहे का नाही.
हा.
खाली बस, तू वरून पडशील म्हणून, पण ती खाली बसत नाही, कारण हिला फिट येऊन गेल्यावर ही एक दिवस तरी म्हणजे काहीच तिला कळत नाही की ती काय करते. राहू दे, घे कंगवा, कंगवा घे कुंभार, कंगवा घे, घे कंगवा.
काम बाजू नाही.
हा खाली बस, खाली बस हो तिला.
खाली बसा, खाली बस.
सुशीला मावशी खाली बस.
खाली बस.
खाली बसा, उठा.
नाही ती कुणाला आता आता हे असंच आहे दिवसभर, म्हणजे ती सगळं कपड्यावर तिला वाटतं काय घाण आहे की कपड्यावरलं अंगावरलं सगळे कपडे बेडशीट सगळं असं पुसापुशी चालू असते घरात आमच्या दिवसभर. आणि एक माणूस तिच्यापाशी कंटिन्यू बसून असतं, अजिबात उठत नाही. भामा आजी गेल्या वेळेस पण बसून होती, ह्या वेळेस पण मी सांगितलेलं आहे भामा आजीला हम्म दिवसभर बसायचं म्हणून सांगितलेलं आहे.
होय, दिवसभर बसून गेल्या वेळेस मी दिवसभर बसली होती इथं.
अजिबात तिची गोळी कसलीच चुकवायला भाग नाही, चुकवत पण नाही. तर सहा महिन्यातून एकदा तरी तिला फिट येते, चार महिन्यातून. गोळी तर कधीच चुकवली नाही मी, कधीच. म्हणजे खूप मोठं संकट आलं होतं घरावरती, त्या संकटात सुद्धा मी तिला गोळी दिलेली आहे. हातात हात शेवटच्या क्षणी होता माझ्या, आणि मी एका हाताने काढून हिची गोळी दिलेली आहे. कारण हिला जर गोळी एक गोळी जरी चुकली तीन गोळ्यातली तर हिला संध्याकाळी किंवा सकाळी फिट येणार म्हणजे येणार.
पण आत्ता खूप दिवस झालं होतं, चार पाच महिने झाला असेल आहे ना फिट येऊन.
चार चार पाच महिने झाले.
त्याच्यानंतर आज पहाटे तीन वाजल्यापासून दोन वाजल्यापासूनच चालू झालं, म्हणून आज कुंभार आली खाली. अर्ध्या रात्री उठून येतात खाली, तेव्हापासून आम्ही पाच वाजल्यापासून जागे आहोत. दोन फिट येऊन गेलेत आता. आता व्यवस्थित आहे, पण आता ती आम्हाला जास्त करून ओळखत नाही. ती तिच्या तिच्याच वेडामध्ये आहे की तिला काय होतंय. सुशीला मावशी खाली बस. कुंभार चटई टाक जरा, चटई टाक.
टाकी चटई टाक.
बसली तर बसली, बघू आपण. अशी डोक्यावर पडेल म्हणून आम्हाला घाबरायला होतं. खाली हातर चटई. आंघोळ्या चालू आहेत. अक्का झाली ना आंघोळ ते? आम्हा बसले इकडं. एक माणूस जरी आजारी पडलं ना तर बाकीचे खूप घाबरून जातात.
बस बस इकडं, खाली बस, खाली बस, बस खाली.
बसावा खाली, खाली बस. हा खाली बस, हा बस खाली. ही कोण आहे का सुशीला मावशी? ही कोण आहे? <laughs> कुंभार आहे, कुंभार आहे.
मी कोण आहे?
छान ओळखीलं.
मी मी कोण आहे? मी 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 कोण आहे? मी
तिने तिचं स्वेटर वगैरे सगळं लघवी करून घाण केलंय. कुंभार तिला गरम पांघरायला काहीतरी दे ना, गुंडाळायला. तिच्या अंगावरती शाल वगैरे काहीतरी दे.
हे कोण आहे?
हे कोण आहे?
हे कोण आहे?
मी कोण आहे? मी हे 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 कोण आहे?
ही कोण आहे इकडं?
हा इकडे. हे कोण आहे?
जरा उभी.
घाल जरा पांघरू घाल तिला, पांघरू घाल.
जरा.
हं ऊन आले जरा आता, उन्हाळा जरा आज जरा जास्त गारटा आहे. हा थंडी वाजायला लागली तिला. चहा द्यायला सांगते हा तुला.
बरं
सुशील मावशी मी कोण आहे? आई आहे. हा मी आई आहे.
हे कोण आहे?
ही कुंभार आहे.
माय
तू तू आहे.
मग माटला इकडे.
असू द्या, आराम करू द्या तिला. खाली जावा, थंडी वाजत असेल, ऊन लागत असेल. आज जरा गारटा जास्त आहे ना. अक्का तेल लाव डोक्याला छानपैकी, डोकं जरा झटकावं, डोक्यावर आंघोळ केलेली आहे सकाळी सकाळी. हा हातापायाला तेल लावावं, तोंडाला जरा तेल लावावं, डोक्याला तेल लावून वेणी घालावी. हा आम्हा आंघोळीची राहिले वाटतं. भामाजी तेल लावलं का?
किती लावलं.
हम्म. कुमार मॅडम तेल लावा डोक्याला, डोकं विचरा.
हा ते लावलं ना.
हम्म.
आता इथे गडबडीत मधल्या नको, पहिले उठावं लागतं.
नाही आम्ही घातले कपडे, तू आंघोळ करत होती तवर आम्ही सगळं बदलून घेतलं.
बरं, मी दोन चार गावनी बदलल्या सकाळी.
काय करायचं मग आता? आता नाही बदलावं लागत, आता डायपर घातले.
हां, रायफल घातला.
बसले बसू दे आता, जा तुझ्या तू कामाला. तर हा जा डोकं विचरून घे.
जा डोकं इचरून घे, डोकं इचरून घे म्हणलं.
तर आमचे सकाळच्या चाललेले आहेत आंघोळ्या वगैरे, काही काही कामं चाललेले आहेत. आणि आज पाच वाजल्यापासून होतं कधीतरी, वय आहे आणि पण ती चांगली होती आता. मला ओळखले, कुंभारला ओळखलं म्हणलं की ती घाण काय घाणीचं लय आहे तिला.
तर नादात करू तिच्या.
जाऊ का ग मी? हा टाटा, मला टाटा करते. जा मग करा जाऊ काम तुमची तुमची. चला नाश्त्याला काहीतरी द्यायला होते. खूप लवकर सकाळी चहा बिस्किट द्यायचं आणि मग गोळ्या द्यायचं, मग पुन्हा दुप थोड्या वेळा नाश्ता द्यायचा.
आता चहा दिला मग बाहेर येते दोन.
वैशाली काहीतरी देईल बनवून. हा जाऊ डोकं ते निसरा जाऊ, काम करा जाऊ तुमची तुमची पटापट.
आता जायचं सगळ्यांच्या अंघोळ.
हा जुलीच्या पिल्लांनी डोळे उघडले का?
हा हा
हा उघडले, बघू बरं, चला बरं.
बघा सकाळी चपाती खाल्ली, आता चपाती खाल्ली, अर्धी राहील ती ताजी चपाती डब्यात डब्यात चपाती खाली म्हणजे वाटेल
हा ना कलावती आजी काहीतरी करते.
इथं कसं देत नाही दुसऱ्या.
काय ग जुली?
ते आपलं काम करून येते, साधं असलं की करून येते.
<laughs> जुलीची पिल्ल खूप सोडे ग माझं पिल्लू खूप.
अशी जुनी झाली ना, लय हुशार बघा जुनी, लय हुशार.
तू लेकरावाला सोडून जाऊ नको माझी वेडी. हुशार पिल्ल आहेत ग माझ्या जुलीची, माझ्या जुलीसारखे आहेत हुशार पिल्ल.
एक दिवस शाळेत हुशार जुनी.
कशा आहे वत्सला आजी तुम्ही?
छान छान आहे.
छान आहे.
हा.
काय नीट करताय? कोथिंबीर.
कोथिंबीर हो.
तर आमच्या वत्सला आजी काही ना काहीतरी खुटू खुटू करत असतात आणि कोथिंबीर नीट करतायत. आता कशी आहे सुशीला मावशीची तब्येत?
छान आहे.
छान आहे.
हा.
तर सगळेजणच काळजी घेतात खूप सारी. एक दिवस इकडं तिकडं व्हायला भाग नाही मला. इकडं आहे वैशुताई, वैशुताई काहीतरी करतायत. आपण हे काहीतरी आता करायचंय काम, कारण सगळ्यांनी मिळून केलं तर काम होत आहेत. होय वैशुताई? आणि किचनवर भांडी वगैरे भरपूर सारं पडलं होतं सगळं. तर काल भाजीपाला आला होता, मिरच्या निवडायच्यात वैशू, मिरच्या पिकतील ते. कोथिंबीर अजून एक गड्डी आहे इकडे निवडायची. तर स्वयंपाक चाललेला आहे, स्वयंपाक करायचा आहे, करूया. जरा जाऊन वरती भेटून येते पहिलं आजी लोकांना, काय चाललंय बघूया वरती सुशीला मावशीचं वगैरे. वत्सला मावशी इकडं आहेत, पूजा वगैरे झालेली आहे. आणि तुम्हाला मी दाखवते इकडं आपल्याला हा पुरस्कार सांगलीमध्ये दिलेला आहे. तर तो इथं मी ठेवलेला आहे. तर त्या दिवशी खरंच खूप छान वाटलं आणि मस्त वाटलं. पूजा वगैरे झालेली आहे. आपण जाऊया बाहेर. रांगोळी वगैरे काढलेल्या आहेत. ऊन भरपूर झालं इकडं. काय लुसू, काय चाललंय?
बसली.
बसले? गार केलं इकडं पाणी टाकून. काय चाललंय मग?
बस आहे.
काय म्हणते सुशीला मावशीची तब्येत बरी आहे?
तब्येत बरी. बरी.
तुझी तब्येत बरी आहे का?
बरे.
तेल असं इथपर्यंत आलंय ओगळ. हा जरा डोक्यावरती पुसा.
इकडं चाललाय महिला मंडळाचा काही संभाषण भाषण काहीच नाही, गपचूप आहेत. काय म्हणता अनिता ताई?
बरी बरी छान.
हा, आता आमच्या अनिता ताईला सर्दी झालेली आहे. आमच्या इथं सर्दी झाली की आमच्या बऱ्याचशा आजी लोकांना ऐकायला येत नाही, ऐकायचा त्रास होतो. बरं आहे का तुम्ही अनिता ताई?
हो बरं आहे.
अक्काबाई आंघोळ झाली का? झाली. जुट्टा वगैरे घातलाय मस्त आपलं. हां, म्हणून आजी आंघोळ झाली?
हो.
झालं. हा असं सावलीत बसायचं, किती छान वाटतं इकडं. एवढीच बाबळीची सावली आहे, किती मस्त सावली पडते इकडं झाडाची. ह्या मगाशी आमचं जेवण झालेलं आहे आणि सूर्यभान दादा आलेले आहेत, सोनल मुलगी आलेली आहे. खूप छान फोटो त्यांचे काढण्याचा का चाललेला आहे कार्यक्रम, पण मधीच मी व्हिडिओ घेते. तर उशीर झाला काही कारणामुळं, पण आम्ही इकडं खूप छान वाढदिवस नववा साजरा करतोय तिचा. नऊ वर्षाची झालेली आहे आणि छोटी मुलगी इथं आहे. हाय, हे मोठी आहे पण ही छोटी दिसते, हे मोठी दिसते. तर खूप छान आज आम्ही जेवण केलं. दादांनी म्हणजे बराचसा परिवार घेऊन आमच्याकडे आलेले आहेत दादा. तर कसं होतं जेवण?
छान हो.
छान होतं. कसं वाटलं बाळा तुला आमच्याकडे येऊन?
एकदम छान.
एकदम छान. हट्ट होता हिचा की मला इथं आश्रमातच जायचंय आणि वाढदिवस करायचंय. मला ताई आल्याबरोबर सांगितलं की तिचा हट्ट होता. काय आजी लोक बघून कोणची आजी आवडती?
सगळ्या.
सगळ्या आजी आवडतात. <laughs> तुझा पप्पाच तेवढा म्हणजे एकदम बेस्ट बेस्ट आहे. म्हणजे माझ्या रोहितचे खूप चांगले मित्र आहेत. ह्या दोघांनी एकत्र जॉब केलेला आहे. माझा रोहित म्हणजे मोठा मुलगा, आणि तेव्हापासून दोघं एकदम चांगले बेस्ट फ्रेंड आहेत. आणि तसेच राहा तुम्ही. काय <laughs>
नाही नाही, मला बेस्ट फ्रेंड म्हणजे कसं की जे ते करतंय आणि त्याची आईने जे त्याला शिकवलेले आहे मला खूप पटला. एखादा भावाला कसं हा काठी धरून शिकवतो नाही का चालायला, हात धरून शिकवतो लहानपणी, तसं त्यांनी मला थोडंसं ज्ञान दिलं ना, मला खूप आनंद वाटला की त्याची मम्मी एवढी चांगली आहे, ह्या लोकांची सेवा करते.
हा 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 हा
म्हणजे मला एकदा टाइम भेटला ना, मला खूप आनंद वाटला.
नाही नाही.
मला देवाची कृपा असला ना, मी कायम येत राहीन त्याच्या सेवे- सेवेसाठी.
तर दादाने आज खूप चांगली मदत केली आहे, खूप स्ट्रगल करतायत. आणि तुम्ही अयोध्याचे आहात, श्री रामांची भूमी.
हो, राम जन्मभूमी. हा,
तर आमच्या इथं आलात तुम्ही, आम्हाला खूप छान वाटलं. आणि तुमच्या ही सरस्वती आणि लक्ष्मी सदैव घरात नांदतील, कारण खूप छान वाटलं मला सकाळी पण भेटून. आणि असंच तुम्हाला प्रगती व्हावं, चांगलं सगळं काही व्हावं.
देवाची कृपा आहे, तुमची कृपा आहे, सगळे होईल.
काय आशीर्वाद द्या बरं तुम्ही, आशीर्वाद,
हो हो, धन्यवाद, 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 धन्यवाद.
दादा, दीदी, सोनल दीदी,
खूप सारा आशीर्वाद आहे. तर आपण आहे ना मृदुलाजी, आपण गाणं म्हणूया सोनल दीदीसाठी. चला. Happy birthday to you,
काय झालं, काय
happy birthday.
Birthday to Sonal, happy birthday to you, happy birthday Sonal. आशीर्वाद द्या तिला सगळ्यांनी, खूप सारा आशीर्वाद बाळा तुला म्हणा.
खूप सारा आशीर्वाद तुला, तुझ्या मम्मीला,
<laughs> पप्पाला पण द्या.
हो, ठीक आहे, ठीक आहे.
आशीर्वाद.
धन्यवाद, धन्यवाद.
तुला सगळ्यांना आशीर्वाद हा.
<laughs> काय म्हणते छकुली, चांगली शाळा शिका.
आशीर्वाद सोनल, आशीर्वाद.
शाळा शिका. हा, आशीर्वाद सोना.
तुम्हाला सुद्धा आशीर्वाद दादा, तुम्हाला पण
अगं बाई गे छकुली आजी.
हो, हो, हो.
आशीर्वाद, श्रीकांत आशीर्वाद दादा.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हो, हो.